सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंना दिलासा देणार का? आमदार अपात्रता प्रकरणी आज सुनावणी. शिवसेनेतील फुटीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटातील आमदारांना त्यांनी अपात्र ठरवले नाही. मात्र शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिले. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर ठाकरे गटाने आक्षेप घेत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज (सोमवारी) सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टात ठाकरे गटाच्या बाजूने निर्णय देईल, असा विश्वास ठाकरे गटातील नेते व्यक्त करत आहेत. मागील सुनावणीच्या वेळी सुप्रीम कोर्टाने एकनाथ शिंदे यांच्या 39 आमदारांना नोटीस पाठवली होती. ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेरफार करून सुप्रीम कोर्टाचा अवमान केल्याचे म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे गटाच्या प्रतोदपदी सुनील प्रभू यांची निवड योग्य ठरवली होती. असे असताना देखील विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची निवड योग्य ठरवली. यावर ठाकरे गटाकडून आक्षेप घेण्यात आला आहे. मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये ठाकरे गट मुंबई उच्च न्यायालयात न जाता थेट सर्वोच्च न्यायालयात गेला आहे. सुप्रीम कोर्ट काय मत नोंदवणार याची देखील उत्सुकता आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी जनता न्यायालयाचे आयोजन करून विधानसभा अध्यक्षावर जाहीर टीका केली होती. हा निकाल कसा चुकीचा आहे हे त्यांनी सांगितले होते. त्यामुळे या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.